नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम टम्म फुगणारी परफेक्ट अशी पाणीपुरी पाहतोय. ही पाणीपुरी बिलकुल चपटी होणार नाही किंवा एक ना अनेक ट्रिक ह्या रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत आणि मस्त अशी ही पाणीपुरी होते. वाटणार नाही की ही घरी बनवलेली आहे. जसं की तुम्ही बाहेर जाऊन खाता तशाच प्रकारे ही पाणीपुरी होते आणि अतिशय चवदार आणि खमंग. आणि इथं पाणीपुरी कशा प्रकारे लाटायची, पाणीपुरी लाटण्याची सोपी पद्धत आणि वेळ जास्त न लावता ही पाणीपुरी बनवलेली आहे. एकूण एक पाणीपुरी अशी टम्म फुगते. हे बघा, फक्त 20 रुपयाच्या साहित्यामध्ये आपण 80 ते 90 पाणीपुरी बनवू शकतो. एकदम परफेक्ट आहे आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत एकूण एक पाणीपुरी एकदम परफेक्ट अशी फुललेली आहे. एकही पाणीपुरी अशी चपटी होत नाही किंवा खराब होणार नाही. तर अशा प्रकारे जर बनवलं तर तुम्हाला जेव्हा खावी वाटेल तेव्हा तुम्ही घरच्या घरी बनवून खाऊ शकता. कमी साहित्यामध्ये आणि परफेक्ट रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथं जास्त साहित्य बिलकुल काही लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही पाणीपुरी होते. तर इथं ग्लासचं माप घेतलेलं आहे मी, जो आपल्या घरात पाणी पिण्याचा ग्लास असतो किंवा कुठल्याही भांड्याने, त्याच भांड्याने माप घ्यायचं आहे. तर इथं मी बारीक रवा घेतलेला आहे 1 ग्लास. आता तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर जास्त घेऊ शकते. इथे 1 ग्लास भरून बारीक रवा घेतलेला आहे आणि हा रवा चाळून घ्यायचा आहे. काही कचरा वगैरे असेल किंवा आळेजाळे असेल निघल्या जाते. आता इथं आपण गव्हाचं पीठ घेतोय, तर 1 ग्लास रवा यासाठी पाव ग्लास गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे याच्यामध्येच टाकून घेऊया. मैद्याचा वापर न करता आपण इथं गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे, जे की ठेलेवाले करतात. तर थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं अगदी टाकलेलं आहे. आता हे छान असं चाळून घेऊया आपण. आणि चाळून घेतानाच याच्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने अगदी टोकावरती खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा जास्त वापरायचा नाही. तर आता हे छान असं चाळून घेऊया. चाळून घेताना शक्यतो बारीक चाळणी वापरायची आहे, जेणेकरून बारीक किडे वगैरे असतील ना तर मोठी चाळणी वापरली तर त्यातून खाली येतात, त्यामुळे बारीक चाळणी वापरायची आहे. तर आता हे छान चाळून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे याच्यामध्ये थोड्याशा जाळ्या किंवा बारीक किडे निघलेले आहेत, त्यामुळे चाळून घ्यायचं आहे. तर इथं आपण अगदी चुटकीभर मीठ टाकून घेऊया, जेणेकरून पुरीची सुद्धा चव छान लागावी यासाठी. आता हे पूर्ण रवा, गव्हाचं पीठ, सोडा किंवा मीठ हे एकूण एक पिठाला मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण पाण्याचं प्रमाणसुद्धा पाहतोय. 1 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. तर एवढा रवा किंवा गव्हाच्या पिठासाठी किती पाणी लागतं ही परफेक्ट तुम्हाला सांगते. तर पाणी टाकताना अगदी थोडं थोडं, जसं की शिडकावा टाकतो आपण थोडासा पाण्याचा, तशा प्रकारे हे टाकायचं आहे. एकदम पाणी टाकून घ्यायचं नाही याच्यामध्ये, का तर रवा फुलायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडा थोडासा रवा फुलेल असं पाणी टाकून टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं हे नॉर्मल पाणी वापरलेलं आहे, ना की गरम किंवा खूप म्हणजे थंड, जे की आपण फिल्टरचं किंवा हंड्यातलं पाणी घेतो ते पाणी आहे. तर इथं बघा मी अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून इथं आपण खूप घट्ट नाही खूप पातळ नाही पण चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळावं लागतं, का तर इथं 15 मिनिट ठेवल्यानंतर परत ते मुरून छान असं सॉफ्ट होतं. त्यामुळे खूप जर सैलसर केलं तर मग पुरे जे आहे ते फुलत नाही किंवा चिकटून वगैरे बसतात, लाटतानासुद्धा परेशानी होते. त्यामुळे व्यवस्थित असं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. आपण 15 मिनिट ठेवतो तेव्हा ते छान मुरल्या जातं. तर हे बघा अशा प्रकारे छान असं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना थोडंसं रवा असल्यामुळे ना ते एकजीवपणा येत नाही ह्याला, त्यामुळे अगदी थोडंसं थोडंसं पाणी टाकून इथं पीठ मळताना तुम्हाला जाणीव होत असेल तर हे कितपत घट्ट आहे पीठ, तर जास्तसुद्धा वेळ मळायचं नाही. तर बघू शकता अर्ध्या ग्लासला थोडंसं कमी पाणी इथं आपण वापरलेलं आहे. तर इथं जास्त वेळसुद्धा मळायची गरज नाही, एकजीवपणा याला म्हणजे पूर्ण पीठ असं गोळा झालं की आपल्याला जास्त वेळ मळून घ्यायचं नाही, तर फक्त एखाद मिनिटसुद्धा जास्त होतो मळायला पीठ. लगेचच हे पीठ व्यवस्थित गोळा करून एखाद्या कॅरीबॅगमध्ये आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे, किंवा एखाद्या डब्यात जरी ठेवलं पण एखाद्या वेळेस हवा लागली तर घट्ट होऊ शकतं. कॅरीबॅगमध्ये ना थोडंसं सॉफ्ट पण होतं पीठ. तर साधारण 2-3 वेळा अशा प्रकारे हे करून घ्यायचं आणि परत ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ते बघू शकता इतपत घट्ट पीठ पाहिजे, असं थोडंसं हाताला लागलं पाहिजे की ती मळताना आपल्याला जाणीव होते कितपत घट्ट आहे ते. तर आता याचा गोळा तयार करून झालेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. परत एकदा पाणी दाखवते मी, अर्ध्या ग्लासला बरोबर थोडंसं 3-4 चमचे कमी पाणी लागलेलं आहे. आता हे बरोबर 15 मिनिट आपण असंच ठेवून देऊया. आता पाणीपुरी टाकायला जेव्हा आपण पाणीपुरी बनवतो तेव्हा उघड्याच ठेवून देतो, मग त्या खूप कडक होतात आणि परत फुलत नाही. तर इथं पाट घ्यायचा आहे असा एखादा आणि एखादा कॉटनचा कपडा, ह्याला ओलं वगैरे बिलकुल करायचं नाही, शक्यतो पॉलिस्टर मिक्स जरी असलं तरीही चालतं, पण असा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकून घ्यायचं आहे. तर आता इथं मी एक एक पुरी लाटत बसणार नाही, तर तुम्हाला 2 प्रकारे सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल ना तर ही सोपी ट्रिक आहे, जेणेकरून पटकन होतं. का तर त्या लोकांना थोडीशी सवय असते त्यामुळे ते लाटून करू शकतात, पण आपल्याला करायचं म्हटलं तर नको होतं. त्यामुळे आता इथं थोडंसं असं 1-2 वेळा अशा प्रकारे थोडंसं सॉफ्ट करून घेऊया पीठ. 1-2 वेळा दुमडायचं असं, जास्तसुद्धा मळायची गरज नाही असं खूप, फक्त 1-2 वेळाच असं करून घ्यायचं. पीठ जे आहे ते एकदम मऊसूत असं होतं. तर हे बघा अशा प्रकारे आता हे पीठ जेव्हा आपण असं करून घेतो, लाटायचं असेल तर आता इथं 2-3च लाटून दाखवणार आहे मी तुम्हाला, त्यामुळे थोडासा तुकडा बाजूला केलेला आहे. आणि इथं आपण चपातीला जसं पीठ घेतो तशा प्रकारे लाटून आपण ही पाणीपुरी बनवणार आहोत. तर हे बघा अगदीच थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आहे. इथं जर गोळा मोठा घेतला तुम्ही तर पाणीपुरी खूप मोठ्या मोठ्या होतील, त्यामुळे करंगळीच्या कांड्याचा निम्मा भाग, तरच तेवढं पाणीपुरी व्यवस्थित अशी होते. आणि जर का तुम्हाला लाटून करणं सोपं जात असेल तर सगळे लाट्या करून गोळे तयार करून एखाद्या कॅरीबॅगमध्ये थोडंसं अगदी थोडंसं पीठ टाकून ते ठेवायचं, म्हणजे एकमेकाला चिकटत नाही. तर याची हे दोन लाटणे तुम्ही कुठल्याही लाटण्याला लाटू शकता, पण ही अशा प्रकारे लाटायचं म्हटलं ना तर पाईपच पाहिजे, त्यामुळे त्यांनी छान असं लाटता येतं. तुम्ही काही नाही कशा नाही आपल्या साध्या लाटण्यानं जरी लाटलं तरीही चालतं. दोन वेळाच हे लाटणं फिरवून घ्यायचं आहे. दोन वेळा लाटणं फिरवल्यानंतर बघा अशा प्रकारे ही पुरी होते, खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही. आता थोडंसं आपल्याला पहिल्याच वेळेस दोन वेळाच लाटणं फिरवलं की येणार नाही, तर चार वेळासुद्धा फिरवावं लागेल. तर हे बघा अशा प्रकारे थोडंसं हातानं प्रेस करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं. तर पहिल्यांदा एकदा लाटलं आणि दुसऱ्यांदा हे असं. तर हे बघा अशा प्रकारे अगदी पटकन होतं, पण आकार जे आहे ते लहान मोठा होऊ शकतो, त्यामुळे एक सोपी ट्रिक सांगणार आहे पुढे. हे बघा अशा प्रकारे खूप पातळ पण नाही झालं पाहिजे, खूप जाड पण राहिलं नाही पाहिजे. जाड जर झालं तर एक बाजू थोडीशी जाडसर होते पाणीपुरीची, त्यामुळे दोन्ही बाजू सारख्या होण्यासाठी जी कॉईन असते आपली त्याच्या जाडीपेक्षासुद्धा कमी ही पातळ लाटून घ्यायचं आहे. तर आता ह्या पुऱ्या ज्या आहेत ते बघा अशा प्रकारे ठेवून द्यायच्या आहेत आणि ह्या पुऱ्या ठेवल्यानंतर लगेचच त्याच्यावर कपडा झाकून घ्यायचा आहे. फॅनला बनवत असाल तर बिलकुल तसं करू नका, फॅन असेल कूलर असेल ते बंद करून बनवायचं आहे हे, नाही तर खूप कडक होतं. आता इथं मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, चपातीपेक्षा मोठा. ह्या असं तांबूल असतं बघा छोट्या बाळाचं पाणी प्यायचं, त्याने आपण पाणीपुरी करणार आहोत. आता आमच्याकडे तर ना त्या छोट्याशा तांब्याला तांबूलच म्हणतात, छोट्या बाळाचं असतं त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तर इथं आपण ही अशा प्रकारे लाटून घेऊया. लाटून घेताना खालची बाजू वरी, वरची बाजू खाली लाटून घेतलं ना तरीही चालतं, का तर हे थोडंसं रवा असल्यामुळे आकसल्यासारखं होतं, असं भरभर लाटता येत नाही. मग खालची बाजू वर घेतली ना की परत लाटणं छान फिरतं किंवा हे जे आहे ते पटकन पांगलं जातं. आता इथं मोठा पोळीपाट असल्यामुळे हे छान असं पातळ लाटून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. खूप जर जाड ठेवलं तर पुऱ्या व्यवस्थित होणार नाहीत आणि पातळ केलं तर पुऱ्या पापडीसारख्या होतील, त्यामुळे इथं काळजीपूर्वकच लाटून घ्यायचं आहे. आता ह्या तांबुल्यानी छान असं पुऱ्या बनवून घेऊया, अगदी पटापट होतात. इथं करायला बिलकुल जड जात नाही. तुम्ही एक ग्लासच्या पुऱ्या बनवल्या तर 4 ते 5 व्यक्ती आरामात खाऊ शकता, तेही पोट भरून. त्यामुळे अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हे अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर हे बघा एका चपातीमध्ये किती पुऱ्या होतात हे बघा. म्हणजे एक एक जर पुरी लाटायची म्हटलं तर खूप वेळ खाऊ प्रोसेस आहे, पण असं जर केलं तर अगदी पटकन असंही तयार होतं. फक्त एवढंच काळजी घ्यायची आहे की कुठं पातळ कुठं जाड ही चपाती लाटताना लाटली नाही पाहिजे, एकसारखी सर्व बाजूनं लाटायची, म्हणजे पुरे जे आहे ते एकदम परफेक्ट अशा होतात आणि तळतानासुद्धा परेशानी होणार नाही किंवा एकदम खायलासुद्धा चवदार आणि खमंग होतात. जाड जर पुरी झाली तर ती कटकट होईल किंवा व्यवस्थित तळल्या जाणार नाही, तर त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर बघा एकसारख्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि जरी तुम्ही चपाती लाटून ह्या पुऱ्या बनवल्या आणि जर का तुम्हाला वाटलं की थोडीशी पुरी जाड झाली तर काय करायचं, परत एक दोन लाटणे फिरवायचे आणि परत त्या तांबुल्याने ना कट करून घ्यायचं. का तर जाडच पुरी जर झाली तर मग मात्र काहीच फायदा नाही त्याचा. त्यामुळे आता ह्या पुऱ्या ज्या आहेत ते आपण बाजूला करून घेऊया. आता एखादी पुरी जर वाटलं तुम्हाला तर तीही असं म्हणजे सांगण्यापेक्षा दाखवते. तर इथं बघा ही पुरी कशी पातळ वाटते आणि ही जी पुरी आहे हे बघा थोडीशी जाड वाटते. तर अशी पुरी नाही ठेवायची, ह्या साईजची पुरी ठेवायची. खूप बारीकीनं सांगते, अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ पाहिला तर एकदम परफेक्ट तुमच्यासुद्धा पुऱ्या होतील. तर आता अशा प्रकारे 2-3 वेळा लाटणं फिरवलं ना तर व्यवस्थित ही पातळ होते आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता ही पुरी तुम्हाला दाखवते, हे बघा बरोबर एवढ्या साईजची पाहिजे. अशा प्रकारे जरी का जाड वाटल्या तर थोडासा त्रास होतो, पण लाटतानाच थोडीशी पातळ लाटून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे ह्या पुऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. तर परत ही बघा अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतली ह्याची. आता ह्याच्याही पुऱ्या अशाच प्रकारे बनवून घेऊया. अशाच प्रकारे पूर्ण पुरे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत आणि जे आपण पाट तयार करून ठेवला आहे किंवा कपडा टाकून ठेवला आहे त्याच्यावरती व्यवस्थित झाकून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण पुऱ्या आपण तयार करून घेऊया. आता इथं अशा प्रकारे पुऱ्या लाटून घेतल्यानंतर हे बघा पूर्ण पुऱ्या झाकून पूर्ण घ्यायचं एक बाजूला आणि परत ह्या दुसऱ्या बाजूला जेव्हा आपण हे कपडा टाकतो, जे खालची पुरी आहे त्याच्यावर दुसरी पुरी ठेवायची, परत हे कपडा पलीकडच्या बाजूला घ्यायचा. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण ह्याच्यावर टाकून घ्यायच्या आहेत आणि ह्याला हवा लागणार नाही, काळजीपूर्वक पाहायचं आहे, नाहीतर आपल्या पुऱ्या ज्या आहेत ती कडक होतील. ह्या व्यवस्थित अशा झाकून ठेवूया. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर फास्ट गॅसवर तेल गरम करून घ्यायचं आणि परत मीडियम गॅस करायचा आहे. मीडियमपेक्षा थोडा मोठा करायचा, म्हणजे जाळ कमी त्याला भेटणार नाही. आणि ही मोठे जी बर्नर असतं त्याच्यावरती मी पुऱ्या तळते, छोट्यावर तळायच्या नाहीत. आणि मीडियमपेक्षा थोडासा मोठा गॅस करायचा. एक पुरी टाकल्यानंतर ती पुरी व्यवस्थित फुलली की दुसरी टाकायची आहे. तर इथं मी 2-3 प्रकार तुम्हाला सांगणार आहे तळण्याचे. आणि ती फुगली की परत लगेचच तिला पलटून घ्यायचं आहे, नाहीतर एकच बाजू जास्त डार्क रंगावर येते त्यामुळे. आता हे बघा किती सुंदर पुऱ्या फुललेल्या आहेत. एकूण एक पुरी जी आहे ती मस्त अशी फुलते, एक सुद्धा अशी पापडी वगैरे तयार होत नाही. आणि खूप मोठा गॅस जर केला तुम्ही पटकन करपल्या जाईल किंवा लाल जास्त डार्क रंग येईल, त्यामुळे मीडियम गॅसवरच, मोठा जर गॅस असेल ना तर मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत होतात, नम पडणार नाहीत पुऱ्या आणि जास्त दिवससुद्धा राहतील कुरकुरीत झाल्यामुळे. त्यामुळे अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर बघा आता आपण इथं साधारण 8 ते 9 पुऱ्या टाकलेल्या आहेत, तरी एकदम मस्त अशा फुललेल्या आहेत. तर जर का पहिल्या अंदा टाकलेल्या पुऱ्या जास्त डार्क झाल्या तर लगेच त्या काढून घ्यायच्या आहेत किंवा शेवटी टाकलेली ती ठेवून घ्यायची, का तर जास्त डार्कसुद्धा होऊ द्यायच्या नाहीत.
तर आता ह्या पुऱ्या काढून घेऊया. बघा एक ना एक पुरी मस्त अशी फुललेली आहे आणि वाटणार नाही की आपण ह्या घरी बनवलेल्या आहेत, इतक्या परफेक्ट होतात, बिलकुल तेलकट होत नाहीत. तर आता हे बघा ह्या पुऱ्या आपण एखाद्या जी भाकरीची टोपली असते त्यामध्ये किंवा एखादी चाळणी असते त्यामध्ये ठेवून घ्यायच्या, म्हणजे थंड होतात. आता ह्याचं थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे आणि ह्या पुऱ्या बाजूला करायच्यात. आता दुसरी बॅच मी आणखीन एक टाकून तुम्हाला दाखवते. तर एक ना एक पुरी अशी मस्त फुलल्या जाते. फक्त टाकल्याबरोबर काय करायचं, पुरी फुलली की लगेच तिला पलटायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी पुरी सारखी अशी तळली जाते आणि एक बाजूला जाड एक बाजूला पातळ बिलकुल होत नाही. तर हे बघा एकूण एक पुरी असं वाटणारसुद्धा नाही की आपण गव्हाचं पीठ आणि रव्यापासून ही पुरी बनवलेली आहे. इथं मैद्याचा वापर आपण केलेला नाही, तरीही एकदम परफेक्ट अशा चवीलासुद्धा भन्नाट ह्या पुऱ्या होतात. तर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण अशा प्रकारे बनवून घरच्या घरी खाऊ शकतो. आणि ह्या पुऱ्या तळताना ना सतत त्याला हलवून घ्यायचं आहे, अशा सोडून द्यायच्या नाहीत. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. मोठा गॅस जर केला तर पटकन पुरी लाल होते आणि परत ती जरा वेळात नम पडते. ही तुम्ही महिना दोन महिने जरी पुरी ठेवली ना तरी बिलकुल नम पडणार नाही. फक्त पॅकिंग करून किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवायची शिल्लक जरी राहिल्या तरी. आणि अशा प्रकारे छान तळून घ्यायच्या. तर बघू शकता किती परफेक्ट हेही दुसरा घाणाही आपण तळून घेतलेला आहे. आता इथं हे बघा जी पुरी खालची बाजू आहे जी की कपड्यावरची, ती पलटी करून आपल्या हातावर ठेवायची आहे. म्हणजे खालचा जे कपड्यावर भाग असतो ना ते ओलसर असतो. इथे मी 4 पुऱ्या टाकून घेतल्यात एकदम अशा, जेणेकरून तुम्हाला वाटेल की एक एक पुरी कवर तळत बसणार. त्यामुळे हे बघा 4 पुऱ्या एकदम टाकल्यात तरीही परफेक्ट फुललेल्या आहेत. फक्त कपड्यावरचा भाग हा तेलात गेला पाहिजे, म्हणजे पटकन पुरी फुलल्या जाते. का तर वरचा भाग जे आहे ना कपड्याचा वरचा, तर थोडासा हडकल्यासारखा होतो किंवा सुकल्यासारखा होतो. त्यामुळे ओलसर भाग जर तेलात गेला तर पटकन ती व्यवस्थित फुलून येते. तर आता ही तर बघा 8 पुऱ्या मी घेतलेल्या आहेत. ओला भाग असा वरच्या बाजूला आला आणि परत ते तेलात गेल्यानंतर हे बघा एकदम असं पण पटकन असं छान असं हलवून घ्यायचं आहे. गॅस मीडियमपेक्षा थोडासा मोठा केलेला आहे. इतक्या पुऱ्या टाकल्या तरी अगदी पटकन अशा छान फुलून आलेल्या आहेत, जेणेकरून आपल्या मैत्रिणीला कसं सोपं होईल करण्यासाठी ते मी दाखवते किंवा दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा ह्याही पुऱ्या सगळ्या एकूण एक फुललेल्या आहेत, एकसुद्धा पुरी अशी चपटी झालेली नाही किंवा न फुललेली नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कुठली ट्रिक आवडली ती कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी बनवल्यानंतरसुद्धा कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर ही छोटूसं तांबूलं जे आहे ते फक्त 3 बोट बसतात बघा याच्यावरती, त्याच्यापेक्षा मोठं घ्यायचं नाही. जर का तुमच्याकडे नसेल आणि मार्केटमध्ये घ्यायला गेलात तर बघा एक ना एक पुरी अशी टम्म फुगलेली आहे आणि मस्त. तुम्ही बाहेरून जर आणायचं म्हटलात तर 50 ते 55 रुपयाला फक्त 50 पुऱ्या भेटतात, त्याही अगदी छोट्या छोट्या असतात. तर अशा प्रकारे घरी केलं तर भरपेट खाऊ शकता आणि तुमच्याकडे फ्री वेळ असेल तर तेव्हा हे बनवायला घेतलं आणि डब्यात एखाद्या घालून ठेवलं, जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. उन्हाळा चालू आहे त्यामुळे अर्थातच सर्वांनाच पाणीपुरी खावी वाटते. परत पाणीपुरी कोणी करतही नाही आणि सर्दी खोकला होईल म्हणून पावसाळा असो किंवा हिवाळा आपण खात नाही. खूप आवडीने ही पाणीपुरी खाल्ली जाते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. एकूण एक पुरी मस्त फुलल्यामुळे पाहायलासुद्धा तितकीच मस्त दिसते. तर मी तोडून दाखवते, बघा आवरण किती पातळ आणि नाजूक झालेलं आहे. आणखीन दुसरी एक पुरी तोडून दाखवते, हे बघा खालचा आणि वरचा भाग सेम झालेला आहे. अशाच प्रकारे व्हायला पाहिजे. जाड पुरी झाली तर असं बिलकुल होत नाही, त्यामुळे पुरी लाटताना थोडीशी काळजीपूर्वक लाटा. हे बघा आवाज बघा एकदम कुरकुरीत असा आहे. आता आपण पाणीपुरीच्या पाणीसाठी मसाला बनवून घेऊया, तेही अगदी चवदार आणि खमंग. अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचाच मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चुटकीभर हिंग, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचाच काळं मीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तरीही टाका, मी तर चिंच वापरलेली आहे. तर बघू शकता मिक्सरला फिरवून घेतलं की अशा प्रकारे परफेक्ट असा मसाला तयार होतो. याच्यात तुम्ही थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, पण साखर आणि गूळ आपण इथं पाण्यासाठी वापरणार आहोत. तर इथं आपण एक मुठ्ठी भरून फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि पुदिन्याची पानं तुमच्याकडे असेल तर टाकू शकता. इथं हिरवी मिरची 4, तिखट अशी 2 टाकली तरीही चालेल, पण तिखटपणा पाहिजे असेल तर 4 टाकायचे आहे. अर्धा इंच अद्रकचा तुकडा, त्याचं वरचं साल काढून असे तुकडे करून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एवढा गूळ टाकून घ्यायचा आहे, साधारण अर्धी वाटी. आणि साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार किंवा पाणी कितपत टाकायचे किंवा करायचे त्याच्यानुसार तुम्ही हे टाकून घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी चिंच साधारण 4 ते 5 तास भिजायला घातली होती, ते टाकून घेऊया. त्याचं पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आपण इथे वेगळं वेगळं पाणी बनवणार नाही, तर एकच पाणी बनवणार आहोत, ते पण चटपटीत असं. आता इथं अर्धी वाटी साखरसुद्धा टाकून घेतली, अर्धी ते पाऊण वाटी लागते. ते मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपण हे अशा चाळणीने हे गाळून घेणार आहोत. गाळून घेताना ही जी पेस्ट बनवून घेतो ना तेव्हा छान अशी फाईन अशी बनवून घ्यायची, म्हणजे चोथा राहणार नाही. जरी का राहिला तर हे बाजूला करून घ्या किंवा परत मिक्सरला फिरवून घेऊन परत याच्यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा मसाला टाकून घेऊया आणि मसाला टाकताना तुम्हाला किती पाणी बनवायचं आहे त्याच्यानुसार टाकून घेऊ शकता. तर इथे मी 1 ते 1.5 लिटरचं पाणी बनवते आहे, त्यामुळे इथे मी पूर्णच मसाला घालणार आहे. आणि आता इथं माझ्याकडे सुहानाचा पाणीपुरी मसाला आहे, त्यामुळे मी टाकून घेते. साधारण जास्त नाही, ते एकच चमचा मी टाकणार आहे, का तर बाकीचा पूर्ण मसाला आपण घरीच तयार करून घेतलेला आहे. इतकं मस्त आणि चवदार खमंग पाणी होतं नाही. पूर्ण मसाला मी मगाशी एक चमचा टाकला होता आणि परत टाकलेला आहे, तर पूर्ण बनवलेला मसाला मी याच्यात टाकून घेतला आहे. आता थंडगार पाणी टाकून घेतलेलं आहे. तर एवढ्यामध्ये 1 ते 1.5 लिटर पाणी तयार होतं आपलं. ते छान असं ढवळून घ्यायचं आहे. साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण फक्त गूळसुद्धा टाकू शकता, फक्त साखरसुद्धा टाकू शकता. आता हे छान ढवळून घेऊया.
हे पाणी तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये नसेल ठेवायचं तर याच्यात बर्फाचे खडेसुद्धा टाकू शकता. थोडीशी बुंदी टाकून घेतलेली आहे आणि बुंदी ही घरी केलेली आहे. तर ही बुंदी अगदी थोड्याशा प्रमाणात तुम्ही अर्धी वाटी बेसन पीठसुद्धा करू शकता. तर पाणीपुरीमध्ये हे बघा पुरी जी आहे ते एकदम कुरकुरीत आणि मस्त झाली. आता याच्यामध्ये बटाट्याचं जी भाजी बनवून घेतली होती, वाटाणे हे कांदा ते टाकून घेऊया, शेव टाकून घ्यायची आहे आणि बुंदीसुद्धा, बुंदी तुम्ही पाण्यातसुद्धा टाकून खाऊ शकता. तर अशा प्रकारे हे बघा याच्यामध्ये पाणी भरून घेतल्यानंतर कोण म्हणेल की ही पाणीपुरी आपण विकतची नाही तर घरची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आजची पाणीपुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.